प्रेम विवाह केलेल्या युवकाने आपल्या गरोदर असलेल्या पत्नीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे प्रेम विवाह केलेल्या तरुणाने अशा प्रकारे आपल्या पत्नीची हत्या केल्याने परिसरातून खळबळ उडाली आहे बी स्वाती व एकवीस असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे समाला महेंद्र रेड्डी असे आरोपी पतीचे नाव आहे ही घटना तेलंगणा राज्यातील हैदराबादच्या मेडीपल्ली येथे घडली महेंद्र आणि स्वाती यांनी वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुकुटपल्ली येथील आर्य समाजाच्या पद्धतीने प्रेम विवाह केला विवाहानंतर हळूहळू त्यांच्यात वाद व्हायला सुरुवात झाली महेंद्र हा आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये स्वातीने विकाराबाद पोलिसांकडे पती विरोधात हुंडा मागितल्याची तक्रार दाखवली दाखल केली गावातील पंचायतीमध्ये हे प्रकरण सोडवले गेले असले तरी महेंद्रच्या मनातील संशय मात्र कायम होता स्वाती पाच महिन्यांची गर्भवती असतानाही त्यांच्यात वाद होत होते दरम्यान स्वातीने बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माहेरी जाण्याचा निर्णय घेतला याला महेंद्राने विरोध केला पण स्वाती आपल्या माहिरी जाण्यावर ठाम होती त्यामुळे संतापलेल्या महेंद्रने दुसऱ्याच दिवशी तेवीस ऑगस्ट रोजी पत्नी स्वातीचा गळा दाबून खून केला या क्रूर हत्येनंतर महेंद्रने पुरावा नष्ट करण्यासाठी अमानुष कृत्य केले त्याने कुऱ्हाडीने पत्नीच्या मृतदेहाचे तुकडे केले डोके हात पाय त्याने मुसी नदीत फेकून दिले तर मृतदेहाचे धड खोलीतच लपवून ठेवले हो घटनेची माहिती मिळताच मेडिपली पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि आरोपी महेंद्रला अटक केली